गाडवान. हां, काय नियोजन आहे?
सुपर बाजारला चाललोय.
हां, सुपर बाजारमध्ये कशासाठी चाललाय?
खजूर आणायला, थम्सअप आणायला.
हं? खजूर आणि थम्सअप खाणार कसं? हा? आणि ही ही बारकं कशाला घेऊन चाललाय ही?
गलासात खजूर घेणार आणि वरनं स्प्राईट आणि पेणार.
हां, हे बेवड्या.
तर <clears throat> जावई बापू आलेले आहेत, त्यांचे सासू सासरे येणार आहेत, त्यामुळे ती चिकन मटण वगैरे घेऊन आल्यात. तुम्ही बघू शकताय. आणि हे सगळं मी आता शॉर्टकट रस्त्याने सगळं सामान वर घेणार आहे. तुम्हाला आमचा शॉर्टकट रस्ता दाखवते. तरी अशा प्रकारे सामान दिलेलं आहे. आता मी वर घेते, कट करते. अशा प्रकारे वर घेतलेला आहे दोरी बांधून. मुलांसाठी वह्या वगैरे आणल्यात आणि ह्याच्यामध्ये चिकन, युगंधराचा चष्मा बनवून आणलेला आहे. तर बाकीचं मी नंतर दाखवते तुम्हाला ब्लॉगमध्ये, कारण आज माझे मम्मी पप्पा येणार आहेत, त्यासाठी मला आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर चला बघ इकडं बघ, माझ्याकडे बघ, अगं इकडं बघ की, वर बघ वर. तरी माझी मम्मी पप्पा आलेले आहेत. पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे गेलं? होय, या ये की, ये बस की तू पण. दीदी रिंकू थांबा तुम्ही इथंच. हा मी आली, बस की झोक्यात मम्मी या. हा व्हिडिओ काढते, येते खाली मी. तर माझी मम्मी पप्पा मला चिवडा घेऊन आलेले आहेत. ही बघा चिवड्याची पिशवी, ही भाचा माझा आणि हे माझं क्यूट पप्पा. पप्पा काय वाटतंय तुम्हाला झोक्यात बसून?
तर मम्मीचा पप्पा आल्यामुळं ही लय खुश झाली.
खायला आणलंय मला,
हा, बघू खायला काय काय आणलंय.
चीर आणल्यात.
हा,
पेरून ते
चिवडा आणलाय
एक नंबर. आणि मम्मी ती बसली, मम्मीचा पप्पा इथं बसल्यात, आमचे सासरी बुवा आणि या दोघी जण इकडे बसल्यात.
माझी मम्मी.
मामाची ऍक्टिव्हिटी काय होत नाही बरं का, प्रत्येक व्हिडिओमध्ये शांत बसतात.
हा नाही घेतले ऍक्टिव्हिटी
थोडं आका हात जोडून का बसली?
नाही, त्यांना पाठ दुखते म्हणून म्हणलं बस.
हा जेवायचं नाही का तुला? चल जेवायला, चल चल जेवायला, जेवायला चल. उठ लवकर, उठ की घोडे, चल.
दे दे दे. अण्णा दिले एकदा.
छान आणलं तुम्ही खाल्ले बघा.
एक नंबर, दोन नंबर आणि ही गँग. चुकंदर वसुंधरा,
आणि वसुंधराची मम्मी जीवनधारा, जीवनधारा
वसुंधराची मम्मी जीवनधारा मम्मीच्या पप्पांना आणलेली पिशवी घेऊन आली.
आणि माझी मम्मी
मामी आल्यात. निर्गेश डॉन, अंशू सुपर डॉन आणि सगळ्यात उंडका डॉन. जेवायला बसलोय.
हे जवळ बसले फक्त ही.
तर अंशूने जी आयडिया काढली ती आयडिया एकदम बेस्ट वाटते की ह्या टेबलवर बसत नाही, मग असं बसलं आपण तरी चालेल. हा तर जवान जवान पोरं आम्ही इथं बसलोय जेवायला.
तरणी टाटी
तरणी ताटी पोरं, ही ह्या पोराला दाखव जरा, तरणी ताटी पोराला.
ह्याला दाखवू. तर आता आम्ही जेवण करायला बसलोय. ही मम्मी माझी, ही माझी थोरली कन्या, ही दोन नंबरची कन्या आणि मांजरं खाली येते. मम्मी बघ खाऊन कसं लागतंय मी सांग. टेस्टी बनलंय का लेकीच्या हातचं? खा की, खा की एक घास.
फोटो नाही चालू.
<laughs> चांगलं लागतंय का?
हा.
अ तुमची कशी पार्टी चालली?
एक नंबर.
हा
कवळ्या उन्हाला बसलोय आम्ही.
कवळ ऊन आहे बाई, <laughs> दुपारचं ऊन आहे. तर मला मी स्प्राईटपासून सुरुवात करते. मला स्प्राईट खूप आवडतं. चला.